नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहेत. राज्यात पुढील 2 दिवसात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. चला तर सविस्तर आढावा घेऊया राज्यात 2 दिवसात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये 3 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे बऱ्याचशा भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 दिवसामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच मुंबईच्या भागामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला येत्या 2 दिवसामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच गोंदिया जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. वर्धा जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. अमरावती जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अमरावती जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. तसे अकोला जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला येत्या 2 दिवसामध्ये.
धाराशिव जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. काही भागामध्ये हलके ते मध्यम पाऊसची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. लातूर जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. परभणी जिल्ह्यामध्ये 2 दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला परभणी जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्यामध्ये 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये बी 2 दिवसात हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया आणि व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.